सुटला.
सुटला. 48 सुटला या मैदानातला आणि 48 मध्ये 6 जणात या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होतोय 48वा बैलगाडी मालक सिमीला पात्र.
लढत चालू 48 मध्ये सुंदर अशा गाड्या बदाय आड्याल सायको आणि सायबे पड्याल देखील सुंदर अशी टक्कर देतोय आणि सायकोचं निर्वाद वर्चस्व. आला निकाल घ्यायला इकडं वडून धरा. गट क्रमांक 48 चा निकाल, 48 चा निकाल आहे. तास क्रमांक किती? तास क्रमांक 5 वरून धावली गाडी महालक्ष्मी प्रसन्न शौर्यजित श्रीराम पालवे साहेब सदाशिवनगर पुरंदावडे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. शौर्यजित श्रीराम पालवे साहेब सदाशिवनगर यांचा या ठिकाणी साहेब्या पळाला आणि त्याच्या जोडीला रमेश आप्पा बाडले सोनाई गार्डन यांचा या ठिकाणी सायको पळाला. सायको आणि साहेबाची सुंदर अशी गाडी.